हे वांग्याचं भरीत खाताना अशी अवस्था होऊ शकते, कधी नाही मिळलं गबा गबा गिळलं.
परतायचं ह्याच्यात.
आता ही वांगी एकदम भाजली, ती पोळती ती. नमस्कार, तर आजचा बेत आहे चुलीत भाजलेलं वांग्याचं भरीत. सध्या वांग्यावरनं निबार वातावरण पेटलेलं आहे, तर ह्या पेटत्या वातावरणात आपण पण वांगं भाजून घेऊ. हे झाला मस्करीचा विषय. पण चुलीत भाजलेल्या वांग्याचं भरीत जे आहे त्याच्या बऱ्याच जणांच्या आठवणी असतील, जशा माझ्याही लहानपणीच्या खूप आठवणी आहेत. आणि आजकाल चूल लुप्त झाल्यामुळं चुलीत भाजलेलं वांग्याचं भरीत पण बऱ्यापैकी लुप्त झाले. तर ह्या जुन्या आठवणींना आपण आज नव्यानं उजाळा देऊ आणि ही चुलीत भाजलेलं वांग्याचं भरीत आता लगेच तयार करायला सुरुवात करू. काही वेळातच ही चुलीत भाजलेलं वांग्याचं भरीत आपण तयार करू. तर चला, आजकाल बऱ्यापैकी चुली लुप्त झाल्या त्या. आता त्याचं कारण आहे की झाडं झुडपच कमी झाल्यामुळं जळान कमी झालं आणि जळान कमी झाल्यामुळं मग चुलीला जळानच नाही, त्यामुळं आपोआप चुली कमी झाल्या. त्याचबरोबर जरी जळान थोडंफार मिळालं आपल्याला तरी चुलीला लय आपदावं लागतं, लय किचकट आहे. मग ते जळान तोडायचं, वाळवायचं, त्याचबरोबर ते आणून पेटवायचं, मग ती चुलीत पेटवल्यानंतर धूर होतो आणि धूर झाला की मग ते धूर डोळ्यात जातो आणि चुलीचा जो जाळ आहे तो सतत कमी जास्त होत असतो. खरं तर चुलीवर स्वयंपाक करणं खरं तर लय मोठं कौशल्य आहे, सहजासहजी ती जमत नाही. ज्याला जमलंय ती खरं तर ती ग्रेट लोक आहेत, कारण गॅसचा कंट्रोल आपल्या हातात असतो. गॅसला बटन असतं, ते आपल्या हिशोबाने आपण त्याचं बटन कमी जास्त केलं की जाळ कमी जास्त होतो. चुलीचं तसं नाही, अचानकच स्वयंपाक करत करत चुलीचा जाळ इजतो, कधी वाढतो. जर आपण भाकर बिकर करत असलो तर भाकर करपण्याची शक्यता असते, भाजी आटण्याची शक्यता असते, भाजी जळण्याची शक्यता असते. त्यामुळं चुलीला सतत लक्ष पण ठेवावं लागतं. पण चुलीवर जे केलेले अन्नपदार्थ आहेत त्याची चव जगात भारी. आता हे जे आपण आज वांग्याचं भरीत करणार आहे, ही गॅसवर केलेलं वांग्याचं भरीत आणि चुलीवर केलेलं वांग्याचं भरीत, ही ज्यांनी खाल्लंय त्याला माहीत असेल की चुलीवर जे केलेलं वांग्याचं भरीत आहे त्याची चव किती भारी लागते. ही एवढी वांगी गावली, ती दोन चार वांगी आहे ती, तर ही आता मस्तपैकी भाजायला टाकू. आता चांगला आर पडलाय, म्हणजे दोन चार वांगी भाजतील एवढा इस्तू पडलाय. त्या इस्त्यात आपण वांगी पुरायची.
आता ह्याला चार पाच मिनिटांनी ही वांगं फिरवायचं. म्हणजे खालची बाजू जर भाजलेली असेल तर ती बाजू वर घ्यायची आणि वरची जी भाजलेली बाजू नाही, कच्ची बाजू आहे ती बाजू खाली घ्यायची. दोन चार दोन चार मिनिटाला थोडं लक्ष दिलं पाहिजे. नाही लक्ष दिलं तर एकाच साईडने जळतं आणि एका साईडने नीट भाजत नाही.
चांगली भाजली ती.
आता ही वांगी एकदम भाजली, ती पोळती ती. हे असं वरचं ह्याच्या साल काढून घ्यायची, जी काय थोडी थोडी करपलेले आणि जी काय कवळे आहे थोडी, म्हणजे जी काय न करपलेले आहे ती तशीच ठेवायची.
आता फोडणी द्यायची, तेल वतायचं, पळी दोन पळ्या, लसूण घेतला, जिरी मोहरी तिखट चटणी, तांबडी चटणी, लसूण कोणच काढायचे, चव येते.
लसणाने खमंग चव येते.
हा, खमंग येते, चव येते लसणाची. लसणाची फोडणी द्यायची, कांद्याची द्यायची, जिरीची द्यायची, असं करून ह्यात टाकायचं. आता लसणाची फोडणी, मोहरी. परतायचं ह्याच्यात. नाही परतायचं भरीत.
हे वांग्याचं भरीत खाताना अशी अवस्था होऊ शकते, कधी नाही मिळलं गबा गबा गिळलं. प्रत्येक घास जिभेला काहीतरी बाबा वेगळं खाल्लं असं भासवणार आहे, प्रत्येक घास आहे. तर असं हे वांग्याचं भरीत, ज्वारीची भाकर आणि त्याबरोबर तोंडी लावायला भुईमुगाच्या शेंगा. तर आशा करतो ह्या वांग्याच्या भरताचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर आवडला असेल तर माझ्या bhataktana YouTube चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे मला कळवू शकता. आणि भेटूया नंतर लवकरच अशाच व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद, टाटा, बाय बाय.